भोसले साहेब बोलतात का?
हो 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 हो
शेतकरी संघ. मी ऋषिकेश बर्वे बोलतो साहेब, शेतकरी संघटना.
हा बोला.
आता सोयाबीन इकडं कमी भाव घ्यायले व्यापारी,
हा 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 हा
पट्टी लावून माल घ्यायले, तर इकडं कधी सुरू होणार आपले खाते?
आपल्याला अजून का हा हे दिलं नाही ना, हा कोर्टात दिलं नाही ना बरोबर.
हा,
आपल्याला अजून ऑर्डर दिली नाही.
ऑर्डर घ्यायचे हो कवा शेतकऱ्याचे माल संपल्यानं ऑर्डर देणार काय मग?
तुम्ही सवाळे साहेबाला बोला, आम्हाला ऑर्डर दिल्याशिवाय मनानं काहीच करता येत नाही ना.
कोणाला कोणाला बोलायचं आता आम्ही?
डेमोला डेमोला.
तुम्ही काय करा, नेमूला आम्ही पत्र देतो तुम्हाला, तुम्ही ती आमची मागणी आबा आम्हाला खाते लवकर सोयाबीनचे चालू पाहिजे.
हो, मी काय म्हणतो, आम्हाला नाही, आम्हाला देऊन काय उपयोग नाही. त्यानं कोर्टात दिल्याशिवाय आम्हाला काहीच करता येत नाही.
काय तुमच्याकडे मागणी करतो ना आम्ही, खाते सुरू करा मग, सोयाबीन कमी भावात घ्यायले व्यापारी.
मग तुम्ही मागणी डायरेक्ट याच्याकडे करा की डेमो का सोवाळेकर, आमच्याकडे कशाला?
अहो तुम्ही तुम्ही तुमचं काम नाही काय करायचं वरी मागणी बाबा शेतकरी आम्हाला म्हणालेत म्हणून.
अहो मग काल काल कोण होत आपल्या मुगाजी मामानं पत्र दिले, मी कलेक्टरला दिले, डेमोला दिले, आरळचे कातोरी मामा होते समजा.
हो सगळीकडे केलं मग आता आम्ही हो मग तुम्हाला एक तुम्ही तुम्ही तर आमची मागणी करा ना तुमच्या वतीने.
आम्ही काय पत्र देऊन टाकू, पण तुम्ही मागणी केली थोडं फरक पडतो. आमचं काय पत्र द्यायचं काम आहे, देऊन टाकू.
हो तिथं आम्ही सगळ्यांना एक देऊ मला देऊ, तिकडे तिकडे देऊ मला, तुम्हाला एक देऊ का?
काय हरकत नाही, काय
तुमच्या वतीनं एक मागणी करा.
हो,
व्यापारी इकडं सोयाबीन घ्यायले छत्तीसशे पासून बत्तीसशे छत्तीसशे चार हजार. तुमच्या वतीनं तुम्ही मागणी करा. आता आम्ही पत्र देतो तुम्हाला, दिवाळी झाली की
काय हरकत नाही, काय हरकत नाही.
लवकरात लवकर खाते सुरू होण्यात यावं, शेतकऱ्याचा घाटा होणार नाही.
हो बिलकुल बिलकुल बिलकुल.
हो आता अतिवृष्टी झालेली आहे साहेब.
आम्हाला काय अडचण नाही हो, बरोबर आहे. तुम्ही असल्यावर आम्हाला काय टेन्शन नाही, आम्ही पत्र देतो. तर ते ना पत्र कसं आता आरळचे कातोरी मामा आहेत का, त्यांना काय केलं डायरेक्ट सोहळ्यालाच बोलले, त्याला पत्र दिलं.
हो हो त्याला तर देऊच मग आता तुमच्या इथून वतीनं तुमच्या तुम्हाला हे करून तुमचं वरी पाठवा ना तुम्ही पण.
आम्ही पाठवतो त्याच्या व्हॉट्सअपला देतो टाकून.
हो काही हरकत नाही. आता काय सगळे सोयाबीन कमी झालेली आहे तर भाव व्यापारी कट्टी लावून माल घ्यायलेत,
<laughs>
मुंड्यामध्ये आडत लावून घ्यायलेत.
हो,
याच्याकडे संचालकाचं ध्यान नाही, कोण्या राजकीय पुढाऱ्याचं नाही, काहीच नाही. शेतकऱ्याला हे दुष्काळामुळे सगळं अवघड झालं, माती मरायला, आत्महत्या करायली शेतकरी.
हा शेतकरी संघटनेशिवाय शेतकऱ्याला कोणीच नाही. काय म्हणणं आहे तुमचं?
हा मग हे तुम्ही आता खरं बोलायले आता.
मला काय म्हणायचं, तुमच्याशिवाय शेतकऱ्याला कोणीच नाही.
पाण्यामध्ये सोयाबीनला मोडं फुटले,
हो
जाग्यावरच मोडं फुटून शेतकऱ्याचे पंचवीस पंचवीस टक्के तीस टक्क्याच्या वरी सोयाबीन वाहून गेले शेतामधून.
हो ना, हो गेले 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 गेले.
पाणी साचलं होतं साहेब त्याच्यामध्ये, काहीचे वाहून गेले सोयाबीन, रानं खरडली.
हो बिलकुल बिलकुल.
आणि त्याला कठीण आडत लावून घ्यायलेत मोंढ्यात माल.
ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही पत्र द्या दिवाळी झाल्यावर, मग मी आम्ही देऊन टाकू, कळवतो.
काय हरकत नाही.